जिल्हा परिषद सोलापूर येथील समाज कल्याण विभाग राम भरोसे, तक्रारीकडे दुर्लक्ष, जबाबदाऱ्यांपासून पळ काढण्याचा प्रकार उघड. जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत कार्यरत समाज कल्याण विभागाची कार्यपद्धती सध्या जनतेत तीव्र नाराजीचे कारण बनत आहे. शासनाच्या सामाजिक न्याय आणि कल्याणाच्या धोरणाचा एक महत्त्वाचा भाग असलेल्या या विभागामार्फत विविध वसतिगृह, मुलांचे अनाथाश्रम आणि निवासी शाळांना अनुदान देण्यात येते. हे अनुदान अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, दिव्यांग व आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातील विद्यार्थ्यांसाठी दिले जाते, जेणेकरून त्यांना शिक्षण, निवास व पोषणाचा आवश्यक आधार मिळू शकेल. मात्र प्रत्यक्षात या उद्दिष्टांपासून विभाग भरकटत चालल्याचे चित्र समोर येत आहे. या जात पडताळणी विभागाचे सहाय्यक आयुक्त सोलापूर सौ सुलोचना सोनवणे या सध्या प्रभारी समाज कल्याण अधिकारी म्हणून कार्यरत असल्या तरी त्या आठवड्यात फक्त दोनच दिवस आणि तेही काही तासच कार्यालयात उपस्थित राहतात. परिणामी समाज कल्याण विभागाच्या कामकाजावर प्रतिकूल परिणाम होत आहे. सामान्य नागरिक, वसतिगृह संचालक व लाभार्थी यांच्याकडून वेळोवेळी या विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या आहेत. तथापि या तक्रारीवर ना ठोस उत्तर दिले जाते ना कारवाई केली जाते. यामुळे विभागात पारदर्शकता, अनियमितता आणि संभाव्य भ्रष्टाचारासारख्या गंभीर प्रश्नांवर अधिकच संशय निर्माण होत आहे. प्रभारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयीन अनुपस्थितीमुळे विभाग चालवण्याची जबाबदारी कोणाकडे आहे, हे स्पष्ट नाही. एकीकडे शासन कोट्यवधी रुपयांचे अनुदान विभागाकडे सोपवत असताना दुसरीकडे प्रशासन मात्र जबाबदाऱ्यांपासून माघार घेत असल्याचे चित्र आहे. अशा स्थितीत सामान्य जनतेच्या न्याय हक्कांना पुरेपूर संरक्षण मिळण्याची अपेक्षा ठेवणे अशक्य होते. समाज कल्याण विभागाचा उद्देश समाजातील दुर्बल घटकांना सक्षम करणे हा असून तो फक्त कागदपत्रेच न राहता प्रत्यक्षात उतरला पाहिजे. त्यासाठी विभागात तात्काळ स्थिर आणि सक्रिय प्रशासन व्यवस्था निर्माण होणे आवश्यक आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागातील ही निष्क्रियता केवळ प्रशासनिक दुर्लक्ष नसून सामाजिक अन्यायाचा एक प्रकार मानला जाऊ शकतो. शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन दोषी अधिकाऱ्यांवर कठोर पावले उचलावीत, अशी मागणी आता जोर धरत आहे.